NDAचं सरकार बिहारात येणार, पण नितीश कुमार मुख्यमंत्री होणार नाहीत. मग कोण मुख्यमंत्री होणार? तेजस्वी यादवांना बिहारचे मुख्यमंत्री म्हणून पसंती आहे, तरीही महागठबंधन विरोधात आहे. नाही, सध्या बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निकाल आलेला नाहीये, तर सर्वे आलेत आणि त्याच्याबद्दलच मी बोलतेय. नुकताच JVCचा एक सर्वे आलाय, ज्याच्यात मोठ्या प्रमाणात ज्यामुळे चर्चा होते. त्या सर्वेबद्दलच बिहारच्या निवडणुकीबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. सध्या सगळ्या भारताचं लक्ष लागलंय ते म्हणजे बिहार निवडणुकीकडं. 6 आणि 12 नोव्हेंबरच्या दोन टप्प्यात ही निवडणूक पार पडेल आणि यानंतर 14 नोव्हेंबरला बिहारचा मुख्यमंत्री कोण हे स्पष्ट होणार आहे. खरं तर बिहारनं 2 ते 3 व्यक्ती सोडल्या तर गेल्या काही दशकामध्ये दुसरा मुख्यमंत्री पाहिलेलाच नाहीये. सलग 15 वर्ष लालू प्रसाद यादव आणि त्यानंतर राबडी देवी यांनी बिहारचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं आणि मग गेली 20 वर्ष नितीश कुमार यांच्या हातात सत्तेचा ताबा आहे. म्हणूनच आता या सगळ्यांच्या नजरा या गोष्टीकडे आहेत की या वेळेला बिहारची जनता पुन्हा त्यांनाच पसंती देणार की चित्र पलटू शकतं, हे पाहणं रंजक ठरणार आहे. JVCचा एक सर्वे आलाय ज्यात NDA पुन्हा सत्तेत येईल अशी चिन्ह दिसतायत आणि महागठबंधन विरोधात बसू शकतं, पण मुख्यमंत्री म्हणून तेजस्वी यादवांना पसंती आहे. आता बघा, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महागठबंधन आणि NDA दोन्ही पक्ष सध्या मोठ्या प्रमाणात चर्चा करतायत, प्रचार करतायत. पण प्रचारामध्ये एक फरक स्पष्ट दिसतोय, ते म्हणजे महागठबंधनचा मुख्यमंत्री पदासाठीचा चेहरा जाहीर झालाय, मात्र NDA कडून अजूनही मुख्यमंत्री पदाचा दावेदार घोषित करण्यात आलेला नाहीये. खरं तर बिहारची निवडणूक भाजप नितीश कुमार यांच्या नेतृत्वात लढते, पण अधिकृतरित्या नितीश कुमारच NDAचा मुख्यमंत्री होतील अशी घोषणा करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे आता मोठा प्रश्न असा निर्माण होतो की निकालानंतर नितीश कुमार भाजपसोबत राहतील का? कारण गेल्या काही वर्षात भारतात भाजपनं वेगवेगळ्या राज्यांमध्ये केलेले राजकीय प्रयोग आपण सगळ्यांनीच पाहिलेत. अशा पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर न करणं हे राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं पाऊल मानलं जातं. त्यातही नितीश कुमार एवढं सगळं माहीत असून स्वतः प्रचारात सक्रियपणे सहभागी होत आहेत. त्यामुळे हे सगळं पाहून आणि गेल्या 5 वर्षात अर्थात 2020 पासून 2025 पर्यंत त्यांचं राजकारण पाहिल्यास मनात शंका निर्माण झाली आहे की यावेळी देखील निकालानंतर परिस्थिती वेगळी होणार नाही ना. दरम्यान या निवडणुकीत लक्ष वेधून घेणारा आणि कदाचित किंगमेकर ठरू शकणारा एक पक्ष म्हणजे प्रशांत किशोर यांचा जनसुराज्य पक्ष. हा पक्ष दोन्ही प्रमुख आघाड्याची मतं तोडतोय असं चित्र दिसतंय. जाणकारांच्या मते 34 जागावर जनसुराज्य पक्षामुळे NDAला फटका बसू शकतो. दुसरीकडे काँग्रेसलाही याचा तोटा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजेच यावेळच्या बिहार निवडणुकीत फक्त महागठबंधन किंवा NDA नाहीये, तर जनसुराज्य पक्षही समीकरणं बिघडवू शकतो आणि यावरच निकालाचं गणित अवलंबून राहणार आहे.
पण या सगळ्या निवडणुकीच्या धामधुमीत एक प्रश्न नाही नाही अनेक प्रश्न निर्माण होतात. देशातील सर्वात गरीब राज्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बिहारमध्ये, जो स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांचा आणि मेहनती तरुणांचा राज्य म्हणून ओळखला जातो, तिथं आजही शिक्षणाची अवस्था बिकट आहे. आजही हजारो युवक, लोक, युवती रोजगाराच्या शोधात दुसऱ्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात स्थलांतर करतायत आणि त्यामुळे प्रश्न निर्माण होतो की गेल्या 20 वर्षात नितीश कुमार असो, NDA असो, त्यापूर्वी लालू प्रसाद यादव असो किंवा जनता दलाचं सरकार असो, खरंच बिहारसाठी विकासाचं कोणतं मॉडेल या ठिकाणी कोणी उभं केलंय की नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या निवडणुकीच्या निमित्तानं ठरतो. आता बघा, निवडणुका जवळ आल्यात, जवळ आल्यात म्हणजे प्रचार सुरू झालाय, लवकरच आपल्याला कळणार आहे मुख्यमंत्री कोण असणार आहे. पण याच पार्श्वभूमीवर टाइम्स नावच्या वृत्तपत्रानुसार हे जे सर्वेक्षण करण्यात आले ते 23 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर दरम्यान करण्यात आले. या सर्वेक्षणात 5% मतदारांना महाविकास आघाडीचा अर्थात महागठबंधनचा एखादा उमेदवार मुख्यमंत्री होऊ शकतो असं वाटतंय आणि 4% लोकांनी नितीश कुमार यांच्यावरच विश्वास व्यक्त केलाय. महागठबंधन आणि NDA आपापले उमेदवार जाहीर केलेत. कोणकोणते पक्ष किती जागांवर निवडणूक लढतील आणि त्यापैकी किती जागांवर या सर्वेनुसार विजय मिळवू शकतो याबद्दल आपण बोलूयात. या सर्वेनुसार NDA 120 ते 140 मतं मिळवून किंवा जागा मिळवून सत्ताधारी पक्ष ठरू शकतो. आता बघा, NDA मध्ये JDU अर्थात जो जनता दल आहे नितीश कुमारांचा 101 जागांवर उमेदवार उभे करतोय. यापैकी 42 ते 48 जागा JDU ला मिळण्याची शक्यता आहे. बीजेपीला देखील सेम शीट शेअरिंग करण्यात आले. बीजेपी 101 जागा लढवणार आहे, त्यापैकी 70 ते 81 जागा बीजेपीला मिळू शकतात या सर्वेच्या वोटनुसार. LJP Ramvilas हे 29 पैकी 5 ते 7 जागांवर विजय मिळवू शकतात, अर्थात 29 जागांवर ते निवडणूक लढवतील. राष्ट्रीय लोक मोर्चा 6 जागांवर निवडणूक लढवणार आहे, त्यापैकी 2 जागा राष्ट्रीय लोक मोर्चाला मिळू शकतात आणि हिंदुस्तान आवाम मोर्चाला 6 उमेदवार उभे करण्यासाठी मुभा देण्यात आली आहे आणि त्यापैकी 2 उमेदवार हिंदुस्तान आवाम मोर्चाचे निवडून येऊ शकतात. बघा, म्हणजे एवढ्या सगळ्या सीट शेअरिंग केल्यानंतर एवढ्या जागा मिळून सत्ताधारी पक्ष म्हणून NDA सत्तेत येऊ शकतं असा हा सर्वे सांगतोय. आता आपण महागठबंधनकडे वळूयात. महागठबंधनमध्ये सगळ्यात जास्त जागा RJD ला मिळाल्यात. RJDचे 143 उमेदवार उभे करण्यात आलेत. काँग्रेसकडून 61 जण मैदानात आहे. CPI ML 20 जागांवर निवडणूक लढवणार आहे. CPI 6 ते 9 जागांवर, CPM 4 जागांवर आणि मुकेश साहनी यांचा VIP पक्ष 11 ते 15 जागांवर आणि IP Gupta यांच्या पक्षानं 30 जागांवर उमेदवार देणार असल्याचं सांगितलंय. आता हे जे सीट शेअरिंग महागठबंधनमध्ये करण्यात आले त्यानुसार असं दिसतंय की महागठबंधनमध्येच जागा वाटपावरून कुरबुरी झाल्यात. आता ह्या ज्या जागा वाटप झालेत त्या सोडून पक्षापक्षातच एकमेकांच्या विरोधात निवडणूक होऊ शकते किंवा उमेदवार दिले जाऊ शकतात असंही सांगण्यात येते. आणि विरोधी पक्षात राहण्यासाठी महागठबंधनला म्हणजे महागठबंधन 93 ते 112 जागांवर विजय मिळवून विरोधी पक्ष म्हणून समोर येऊ शकतं असा हा सर्वे सांगतोय. याशिवाय MIM आणि बसपा आहे हे 8 ते 10 उमेदवार आपले निवडून आणू शकतात असं या सर्वेनुसार सांगण्यात येतंय. आणि प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षाला 1 ते दुसऱ्या जागावर समाधान मानावं लागणार आहे. आता आपण टक्केवारीनुसार पाहिलं तर NDA ला 41 ते 43% मतं मिळू शकतात, महागठबंधनला 39 ते 47% मतं मिळू शकतात आणि प्रशांत किशोर यांचा जो पक्ष आहे त्या जनसुराज पक्षाला 10 ते 11% मतं मिळू शकतात. आता आपण महागठबंधनमध्ये बोलायला गेलं तर बघा RJD एक जागेनं कमी निवडणूक लढवते 2020च्या तुलनेत आणि काँग्रेस 9 जागांनी कमी ठिकाणी निवडणूक लढवते 2020च्या तुलनेत. कारण 2020 मध्ये RJD 144 आणि काँग्रेस 70 जागांवर लढली होती. आणि ही जी मी सांगितलं मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे 9 ते 10 जागांवर महागठबंधनमधीलच पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे ठाकणार आहेत. त्यामुळे ही जी गोष्ट आहे महागठबंधनमध्येच राहून एकमेकांच्या विरोधात उमेदवार उभे करणं किंवा जागा वाटपावरून जी कुरबुरी सुरू आहे त्याचा तोटा नक्कीच महागठबंधनला या निवडणुकीत होऊ शकतो. आता या बिहार विधानसभेत एकूण 243 जागा आहेत आणि बहुमताचा आकडा पार करण्यासाठी 122 जागा लागतात. खरं तर 2020 मध्ये RJD हा सगळ्यात मोठा पक्ष ठरला होता. RJDनं 75 जागा जिंकल्या होत्या, नंतर भाजपनं 74, JDUनं 43, काँग्रेसनं 19, LJPने 1 आणि इतर पक्षांनी 31 जागा जिंकल्या होत्या. आता यावर्षी किंवा पुढील 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून कोणाला पसंती बिहारच्या लोकांनी दिली आहे असं जर विचारलं तर मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासाठी तेजस्वी यादव आघाडीवर आहेत. 33% लोकांनी त्यांना पसंती दर्शवली आहे. नितीश कुमार दुसऱ्या क्रमांकावर आहेत, म्हणजे 29% पसंती लोकांनी दर्शवली आहे. त्याच्यानंतर मग प्रशांत किशोर यांच्या पक्षातील कोणी असेल किंवा चिराग पासवान असतील यांना 10%च पसंती देण्यात आली आहे मुख्यमंत्री म्हणून. उपमुख्यमंत्री म्हणून सम्राट चौधरी यांना लोकांनी 9% वोटिंग दिले, म्हणजे 9% लोकांची पसंती उपमुख्यमंत्री म्हणून NDA कडून सम्राट चौधरीच असू शकतात. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर बिहारची निवडणूक जातीय समीकरणावर आधारित असली तरी केंद्रात घडलेले बदल, 2020 ते 2025 दरम्यान झालेले 2 सत्तापलट राज्यात, ज्यामुळं राज्याचं राजकारण पूर्णपणे ढवळून निघालं होतं. शिवाय त्या काळात उपमुख्यमंत्री राहिलेले तेजस्वी यादव, सध्या उपमुख्यमंत्री असलेले सम्राट चौधरी या दोघांचीही निवडणुकीत मोठी कसोटी द्यावी लागणार आहे. मुख्यमंत्री म्हणून 2 वेळा पद भूषवलेले, म्हणजे फक्त 5 वर्षात 2 वेळा शपथ घेतलेले नितीश कुमार यांचं नेतृत्व, त्यांच्या सतत बदलणाऱ्या आघाड्यांच्या समीकरणांवरही लोकांचं, नागरिकांचं लक्ष आहे हे विसरून चालणार नाही. दुसरीकडे काँग्रेसकडून प्रचारासाठी जो मुद्दा समोर आणला जातोय तो म्हणजे वोट चोरीचा, ज्याचा प्रचारही केला जातोय, ज्या ज्याचं आंदोलन झालं किंवा मोठ्या मोठ्या सभा झाला, काँग्रेसनं पदयात्रा देखील काढली होती, त्याचाही परिणाम दिसू शकतो. तेजस्वी यादव हे सर्वात तरुण नेते आहेत ज्यांना मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासाठी घोषित करण्यात आले. नितीश कुमारांना टक्कर देण्यासाठी ते तरुण म्हणून त्यांच्या शेजारी बसलेत, हा एक प्लस पॉईंट असू शकतोय. पण पाहिलं दुसरीकडे लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबातील वाद, लालू प्रसाद यादव यांच्यावर झालेले अनेक आरोप, तेज प्रताप यादव यांचं मध्यंतरी उघड आलेलं एक प्रकरण, त्यांची विधानं, त्यांची स्वतंत्र भूमिका, त्यांनी काढलेला वेगवेगळा पक्ष, हे सगळं एकत्रितपणे RJD साठी आणि काँग्रेससाठी देखील आव्हानात्मक ठरू शकतं. आणि या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवरच लक्ष वेधून घेतोय तो म्हणजे प्रशांत किशोर यांचा जनसुराज पक्ष. कधी सत्ताधाऱ्यांसाठी रणनीती आखणारे प्रशांत किशोर आता स्वतः मैदानात उतरलेत. त्यांची भाषणं, त्यांची जनसंपर्क मोहीम आणि मुद्देसूद स्टेटस अपडेट या सगळ्याचा परिणाम बिहारच्या निवडणुकीत नक्कीच दिसणार आहे. त्यामुळे सर्वे येत राहतील, सर्वेतून अंदाज, ओपिनियन पोल येत राहतील, पण खरा निकाल जनता नेमकी काय विचार करते, नेमका कोणकोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवली जाते आणि वोट दिले जातात यावर असणार आहे. त्यामुळे खरा जो निकाल आहे तो 14 तारखेला समजेल. पण या सगळ्या सर्वेवर, या पार्श्वभूमीवर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.